नमस्कार, मी अंजली, अंजलीज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. संक्रांत निमित्त भोगीच्या दिवशी ही भाजी बनवली जाते, पण ही जी भाजी आहे यात एक ट्विस्ट आहे, म्हणजे ही भाजी पारंपरिक पद्धतीने न बनवता आपण सेम इन्ग्रेडियंट्स किंवा सेम जिन्नसाचा वापर करून थोडंसं पारंपरिक भाजीला थोडंसं ट्विस्ट दिलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्णपणे बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. तर ही भाजी दिसायला जशी दिसते तशीच खूप छान लागते आणि अतिशय लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही भोगीची भाजी आहे. तर चला भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. तर इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगणार आहे. एक इथे मोठा कांदा असा उभा चिरून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. त्याचबरोबर इथे मी दुसऱ्या वाटीमध्ये एक इंच आल्याचा तुकडा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. साधारणतः एक आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा आहे. तर इथे आपण घेतलेला आहे घेवडा. तर बघा घेवडा बारीक चिरून घेतायचा आपल्याला. त्याचबरोबर आपण इथे घेतलेला आहे एक वाटी गाजर. तर हे गाजर पण अगदी बारीक चिरून घ्यायचं. त्याचबरोबर इथे पापडी घेतली आहे, वॉलची शेंग किंवा वॉल पापडी म्हणतात त्याला, तेही घेतलेली आहे थोडीशी. आणि इथे आपण थोडेसे म्हणजे फ्रेश चना जो म्हणतो किंवा हरभरे जे आहेत ते फ्रेश घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे आपण पावटा घेतलेला आहे. पावट्याच्या वरचे म्हणजे शेंग काढायची आणि त्यातले फक्त सोले यूज करायचे आहेत. तर इथे टोमॅटो पण घेतलेला आहे एक वाटी. तर इथे दुसऱ्या प्लेटमध्ये मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय. तर इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे बारीक चिरून आपल्याला. आणि साधारणतः अर्धी वाटी मी शेंगदाणे अगोदर ऑलरेडी भिजून घेतलेले शेंगदाणे आहेत. आणि इथे मी दोन मीडियम साईजचे वांगे आहेत, काटेरी वांगे, ते चिरून घेतलेले आहेत. वांगे काळे पडू नये त्यासाठी मी थोडंसं त्याला पाण्यात ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा व्यवस्थित सोलून व्यवस्थित आपण कट करून घ्यायचा. बटाटाही काळा पडू नये त्यासाठी थोड्या वेळासाठी मी पाण्यात ठेवलेला आहे. आणि इथे आपण वाटाणे घेतलेले आहेत, हे ओले वाटाणे आहेत. आणि इथे आपण हे बघा बोरं घेतलेली आहेत, एक चार साधारणतः बोरं आहेत ही. तर आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे. तर त्याचबरोबर जी मसाले घेतलेले आहेत, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे, एक मोठा चमचा गरम मसाल्याचा यूज केलेला आहे मी इकडे. गरम मसाला कुठलाही यूज केला तरी चालेल, काळा मसाला, गोडा मसाला किंवा गरम जो असतो तोही यूज केला तरी चालेल. आणि इथे आपण एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला इथे मीठ घ्यायचं आहे. एक चमचा मोहरी घ्यायची आपल्याला, एक चमचा जिरं वापरलेलं आहे आपण, आणि थोडेसे मी इथे साधारणतः दोन ते तीन चमचे तीळ घेतलेले आहेत. तर आपल्याला हे सगळं साहित्य भोगीच्या भाजीला लागणार आहे. तर यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता.
आवडत असेल तर पालेभाज्याही तुम्ही घेऊ शकता. तर सगळ्यात महत्त्वाची स्टेप आणि सगळ्यात पहिली स्टेप आहे की आपल्याला सगळ्यात अगोदर भाजीसाठी एक वाटण लागणार आहे, ते वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण लसण, अद्रक आणि दोन हिरवी मिरची टाकून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपण जो एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला होता तोही कांदा आपल्याला यात ॲड करायचा आहे. आणि आता व्यवस्थित आपल्याला हा परतून घ्यायचा आहे, थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा आपल्याला कांदा परतत राहायचा आहे. तर भोगीच्या भाजीसाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे वाटण असतं ते तयार करून घ्यायचं आहे. नेहमी आपण थोडंसं पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी बनवतो, पण त्यात थोडंसं ट्विस्ट देते आहे आज आपण भाजीला. कारण बऱ्याचदा असं होतं की लहान मुलांना ना एवढ्या सगळ्या भाज्या बघूनच भाजी खावीशी वाटत नाही, कारण त्यात काही त्यांच्या आवडीच्या भाज्या असतात आणि काही नावडीच्या भाज्या असतात. त्यावेळी आपण थोडंसं काहीतरी वेगळं केलं त्याच इन्ग्रेडियंट्सचा वापर करून तर मग ती भाजी त्यांना मे बी आवडू शकते. तर त्यासाठी हा एक प्रयत्न आहे. तर आशा करते तुम्हाला हा भोगीच्या भाजीचा व्हिडिओ नक्की आवडेल. तर बघा आता आपण एक जे वाटण लागतं भाजीसाठी ते वाटण तयार करून घेऊया. तर इथे आपल्याला सगळ्या अगोदर हे जे कांदे आहेत ते व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यात एक टोमॅटो ॲड करायचा आहे. तर हा वाटणाचा जो प्रकार आहे तो नॉर्मली आपण भोगीच्या भाजीमध्ये करत नाही, तर आपण डायरेक्टली फोडणी मारतो. पण बऱ्याचदा असं होतं की मग त्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत त्या भाज्या एकदम उठावून दिसतात आणि मुलांना त्या खाल्ल्या जात नाही. तर त्यासाठी थोडंसं त्या भाज्या हाईड पण होतील या ग्रेव्हीमध्ये, त्यासाठी आपण इथे हे वाटण वाटून घेत आहे. तर कांदे व्यवस्थित आपल्याला एकदम तळून घ्यायचे आहेत, म्हणजे हा मसाला बिलकुल कच्चा नाही राहिला पाहिजे. जर हा मसाला किंवा हे जे वाटण कच्चं राहिलं तर मग याचा जो कच्चापणा आहे तो भोगीच्या भाजीमध्ये उतरू शकतो. त्यासाठी हा मसाला जो आहे तो परफेक्टली जर तयार झाला तर भाजी अप्रतिम लागते, एकदम मस्त होते, वाटत नाही की आपण भोगीची भाजी खातोय. तर बघा इथे मी एक वाटी टोमॅटो ॲड केलेला आहे. साधारणतः एक मोठ्या आकाराचा टोमॅटो होता, तर तो टोमॅटो मी व्यवस्थित आता यात परतून घेणार आहे. त्यात आपण थोडेसे शेंगदाणे टाकणार आहोत, जे ओले शेंगदाणे आपण भिजवून घेतलेले होते आणि त्यातले बाकीचे शेंगदाणे भाजीत वापरणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट वापरले. तुम्ही इथे फ्रेश खोबरं पण वापरू शकता किंवा जर सुकं खोबरं असेल खिसून घेतलेलं तेही टाकलं तर चालेल. इथे तीळ टाकायचे आहेत थोडेसे आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर आता आपल्याला हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. म्हणजे जे टोमॅटो आहेत यात आपण टाकलेले ते टोमॅटो अगदी म्हणजे बारीक झाले पाहिजेत, एकदम तेलामध्ये व्यवस्थित मऊ झाले पाहिजेत.
तोपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करत राहायचा आहे. अगदी या मसाल्यातच चव आहे. जर तुम्ही हा वाटण व्यवस्थित तयार केलं तर तुमची भोगीची भाजी एकदम टेस्टी होते आणि लहान मुलांनासुद्धा ती भाजी खूप आवडेल. तर बघा इथे हे मसाला आपण अशा प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. साधारणतः एक पाच ते सात मिनिटानंतर टोमॅटो एकदम मऊ झाले की मग हा मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मग हा मसाला आपल्याला ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर आता मी सगळ्या मसाला काढून घेतलेला आहे. यातली थोडीशी वाफ कमी होऊ द्यायची आहे, तोपर्यंत असंच झाकण उघडं ठेवून द्यायचं आहे. आणि आपण दुसऱ्या बाजूला त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. साधारणतः दोन चमचे छोटे तेल टाकायचं आणि त्यात आपण ज्या सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या होत्या त्या भाज्या वाफवून घ्यायच्या तेलात. म्हणजे काय होतं, या भाज्या कच्च्या राहत नाहीत, भाजी बनायला वेळ लागत नाही. जर तुम्ही अशा प्रकारे सगळे शेंगा किंवा जे सोले आहेत ते अशा प्रकारे तेलात वाफवून घेतले की त्याची चवही खूप छान होते. तर बऱ्याचदा काय होतं, आपण डायरेक्टली फोडणी मारतो आणि या भाज्या त्यात टाकतो, तर त्या भाज्या कधी कधी शिजतात पण ते थोडीशी चव वेगळी येते. पण अशा फ्राईड भाज्या जर तुम्ही त्या ग्रेव्हीमध्ये टाकल्या तर भोगीची भाजीची टेस्ट अजून जास्त वाढते. तर सगळ्या भाज्या मी अशाच प्रकारे वाफवून घेणार आहे. तर वाटाणे, शेंगदाणे, गाजर, बोरं किंवा जे आपण आलू जो आपण कट करून घेतलेला होता तोही यातच टाकायचा आहे आपल्याला. आणि आता जे वांगं आपण साधारणतः एक दोन छोटे वांगे आहेत, काटेरी वांग्याचा उपयोग करायचा, म्हणजे जे गावरान वांगे असतात त्याची चव खूप छान लागते. त्यासाठी इथे मी गावरान वांगे दोन छोटे मीडियम साईजचे वांगे कट करून घेतलेली आहेत आणि मी लांब लांब आकारामध्येच कट केले. आवडत नसेल तर अगदी बारीक तुम्ही हव्या त्या साईजमध्ये सगळ्या भाज्या तुम्ही चिरून घेऊ शकता. आणि आपल्याला अगदी कमी तेलामध्ये ह्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. म्हणजे या भाज्या आपल्याला अशाच वाफवून घ्यायच्या आहेत. तर यावर आपल्याला झाकण वगैरे काही लावायचं नाही आहे, नाहीतर मग या भाज्याला पाणी सुटू शकतं. तर त्यासाठी अशा ओपनलीच ह्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आणि भाज्या लवकर फ्राय व्हावा यासाठी मी इथे थोडंसं मीठ यूज केलेलं आहे. मिठामुळं ह्या भाज्या लवकर फ्राय होतात आणि नरम पडतात, तर म्हणजे भाजीला शिजायला वेळ लागत नाही, त्यासाठी थोडंसं मीठ टाकून ह्या भाज्या वाफवून घ्यायच्या. तर इकडे भाज्या वाफते तोपर्यंत आपण इकडे वाटण वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं हे भाजीसाठी भोगीच्या वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे वाटण साईडला काढून ठेवूया. आणि इकडे तुम्ही बघू शकता या भाज्या ज्या आहेत आपल्या वाफवायला ठेवलेल्या त्या भाज्याही अगदी मऊ झालेल्या आहेत. या जो बटाटा आहे त्याचे तुकडे पडतात, म्हणजे आपण जर असं चमच्याने त्याला प्रेस केलं तर ते अगदी मऊ झालेलं आहे. यात वांगी पण व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे या शेंग सोला जो म्हणतो आपण वाफवून घेतला की टेस्टही छान होते आणि भोगीच्या भाजीची जी टेस्ट आहे अजून काहीतरी वेगळी टेस्ट म्हणजे नवीन आपल्याला खायला मिळतं. त्याच इन्ग्रेडियंट्सचा वापर करून फक्त करण्याची थोडीशी पद्धत वेगळी वेगळी आहे. तर आपण सगळ्या शेंग सोला बाहेर व्यवस्थित वाफवून घेतलेला आहे तेलात. तर आता आम्ही साधारणतः दोन डाव अर्थातच दोन चमचे आपण तेल टाकणार आहोत. आणि हे तेल गरम झालं की मग त्यात आपण एक चमचा जिरं टाकायचं, एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडलं की मग त्यात आपण जो मसाला तयार करून ठेवलेला आहे किंवा जे वाटण आपण करून ठेवलेलं आहे ते वाटण आपल्याला यात ॲड करायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, पण त्याच इन्ग्रेडियंट्सपासून थोडंसं काहीतरी नवीन ट्विस्ट, म्हणजे थोड्याशा जर आपण भाजीच्या स्टेप्स चेंज केल्या तर त्या भाजीची चवही बदलते आणि तो दिसायलाही भाजी वेगळी दिसते आणि लहान मुलांना पण ती भो भोगीची जी भाजी आहे ते खूप जास्त पटीने तुम्हाला आवडायला सुरू होते. तर बघा इथे आपली अशा प्रकारे हा मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. मसाला फ्राय झाला की मग त्यात आपण आता लाल मिरची पावडर, हळद, तो गरम मसाला मी इथे यूज केलेला आहे. तर इथे आपण थोडेसे मीठ टाकायचं चवीनुसार, कमी जास्त करू शकता मीठ तुम्ही, कारण आपण भाज्या वापरतानाही थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तर त्यासाठी दक्षता घ्यायची की अतिप्रमाणात मीठ ॲड करायचं नाही. तर बघा हा आपले जे ग्रेव्ही किंवा जो मसाला आहे अगदी छान तयार झालेला आहे. हळूहळू यातून तेल जे आहे ते बाहेर सुटायला सुरुवात होते. मग अशा वेळी या ज्या आपण भाज्या वाफवून घेतलेल्या होत्या तेलामध्ये त्या भाज्या टाकून द्यायच्या. तर अशा प्रकारे खूप टेस्टी ही भाजी तयार होते. आवडत असेल तर तुम्ही असाच सुका मसाला किंवा अशी सुकी भाजी करू शकता, पण मला थोडीशी ग्रेव्ही आवडते त्यासाठी यात मी थोडीशी पाणी टाकणार आहे. तर मी जे वाटण वाटलेलं आपलं मिक्सरचं भांडं होतं त्यातच थोडासा मसाला उरलेला होता, तर त्यात थोडंसं पाणी टाकून त्याच मसाल्याचं पाणी यूज केलेलं आहे. तो मसाला बिलकुल कच्चा नव्हता, कारण ऑलरेडी आपण त्याला फ्राय केलेलं होतं. तर बघा इतपत मी ग्रेव्ही ही घट्ट ठेवलेली आहे. तर तुम्ही ग्रेव्हीची थिकनेस कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर अशा प्रकारे भाजीमध्ये उकळी फुटली की एकदम बारीक गॅस करून ठेवायचा, म्हणजे छान तेल सुटतं भाजीला आणि भाजी अजून जास्त चविष्ट होते. तर बघा अशा प्रकारे तेलही फुटलेलं आहे भाजीला. तर आता आपण ही आपली भोगीची भाजी तयार आहे. तर एका सर्विंग डिशमध्ये आपण ही भोगीची भाजी काढून घेऊया. खूप छान होते ही भोगीची भाजी. मी माझ्या घरात नेहमी अशा प्रकारे भोगीची भाजी बनवते, जेणेकरून खूप साऱ्या भाज्या आपण लहान मुलांना खाऊ घालू शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. येत्या संक्रांतीला ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली भोगीची भाजी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि तुमच्या लहान मुलांनाही नक्की नक्की आवडेल. तर इथे मी थोडीशी तीळ वरून गार्निश केलेले आहेत आणि कोथिंबीरही थोडीशी गार्निश केलेली आहे. तर अशा प्रकारे ही भोगीची भाजी आपली तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा, म्हणजे तुम्ही कुठ म्हणजे तुम्ही कुठलंही नोटिफिकेशन मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.